रामराम मंडळी, आपल्या शेतातून भरघोस पीक काढण्यासाठी व किडीपासून पिकाचं राखण करणं किती गरजेचं आहे हे आपल्याला चांगलंच माहित आहे. मी तुम्हाला सिंजेंटा कंपनीच्या एक भारी उत्पादनाबद्दल सांगणार आहे, सिंजेंटा अलिका. अलिका हे एक दुहेरी काम करणारं कीटकनाशक आहे. यात दोन दमदार घटक आहे, लॅम्बडा सायलोथ्रिन 9.5% आणि थायमेथॉक्झॉन 12.6%. हे दोन्ही घटक एकत्र आले की आपल्या पिकावर येणाऱ्या वेगवेगळ्या किडीवर चांगलाच ताबा मिळवतात. बघा, मावा, तुडतुडे, फुलकिडे, अळ्या यांसारख्या अनेक किडींना अलिका नेस्तनाबूत करते. मंडळी, अलिकामधील हे दोन्ही घटक किडीवर वेगवेगळ्या पद्धतीने वार करतात, म्हणून ते इतके प्रभावी आहे. थायमेथॉक्झॉन हा घटक आत शिरून म्हणजे सिस्टेमिक पद्धतीने काम करतो. याचा अर्थ असा की जेव्हा तुम्ही अलिकाची फवारणी करतात तेव्हा थायमेथॉक्झॉन पिकांच्या पानात आणि इतर भागात शोषला जातो. मग जेव्हा एखादी रस शोषक कीड जसे की मावा, तुडतुडे या फवारलेल्या पिकाचा रस पिते तेव्हा हा घटक किडीच्या पोटात जातो. हा घटक किडीच्या नसावर म्हणजे नर्व्हस सिस्टीमवर परिणाम करतो, त्यामुळे किडीला लकवा येते आणि ती मरून जाते. यातील दुसरा घटक म्हणजे लॅम्बडा सायलोथ्रिन. हा घटक स्पर्श होतात आणि पोटातून म्हणजे कॉन्टॅक्ट प्लस स्टमक या दोन्ही प्रकारे काम करते. थोडक्यात सांगायचं झालं तर थायमेथॉक्झॉन पिकाच्या आत जाऊन किडींना मारते आणि जास्त काळ संरक्षण करते, तर लॅम्बडा सायलोथ्रिन किडीवर थेट हल्ला करून त्यांना लगेच गार करतो. या दुहेरी मारामुळे अलिका हे किडीच्या नियंत्रणासाठी एक दमदार आणि परिणामकारक औषध आहे. मंडळी, अलिका अनेक प्रकारच्या पिकावर वापरता येते. प्रामुख्याने याचा वापर कापूस, मिरची, टोमॅटो, वाटाणा, वांगी, भेंडी अशा विविध भाजीपाला पिकावर आणि डाळिंब या फळ पिकावरही वापर होतो. खास करून आपल्या सोयाबीन पिकातील दोन महत्त्वाच्या आणि त्रासदायक किडींसाठी अलिका फारच उपयुक्त आहे. पहिली कीड खोडमाशी. खोडमाशी म्हणजे सोयाबीन स्टीम फ्लाय. ही कीड लहान रोपांच्या खोडात शिरून त्यांना आतून पोखरते आणि त्यामुळे रोपे सुकून जातात आणि वाढ खुंटते. अलिकामधील थायमेथॉक्झॉन घटक खोडात शिरल्यामुळे खोडमाशीवर नियंत्रण मिळवणं सोपं होतं. दुसरा चक्री भुंगा, सोयाबीन गर्डल बिटल. हा भुंगा सोयाबीनच्या फांद्यावर किंवा देठावर चक्राकार काप करतो आणि त्यातून अंडी घालतो. त्यामुळे फांदी वाळते आणि झाडाचं मोठं नुकसान होते. अलिकाच्या स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही गुणधर्मामुळे चक्री भुंग्यावरही प्रभावी नियंत्रण मिळवता येते. अलिकाचा योग्य डोस 80 मिली प्रति एकर आहे. तर मंडळी, आपल्या पिकाचं आरोग्य जपण्यासाठी आणि भरघोस उत्पन्न काढण्यासाठी पहिल्या फवारणीत सिंजेंटा कंपनीच्या अलिकाचा वापर करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान.